तर जय एकविरा मित्रमंडळी आणि सगळ्यांना ओम साईराम. आपला किती दिवसातून ब्लॉग आलाय, कारण का इलेक्शन होते ना आपले तुम्हाला दादाच्या इकडे, म्हणून मी ब्लॉग टाकू नाही शकतो. 15 दिवस, 15 काय 15 महिने, महिना झाला ब्लॉग टाकले नाही. आत्तापासून ब्लॉग घेतली. आता मी चाललो आहे म्हणजे प्रति शिर्डीला, म्हणजे ठाण्याला. आपले निशाणी घेऊन चालू आहे आपले खाड्यातून. आपले खाड्यातले पोरं आहेत, म्हणजे KD ग्रुपमधले वगैरे सगळे. आणि आपण इकडे गेलो ना अनिकेत दादाच्या इथे, अनिकेत म्हात्रे गोल्डन मॅन, तिकडे तिकडेच पोरं आहेत आपले. आता जाताना जाताना चालत जाणार. आणि माझी इको पण आहे, इको पण घेऊन चाललो आहे आपण. आणि मी तुम्हाला ब्लॉगमध्ये अजून कॅट नाही दाखवले, म्हणजे मी कॅट पण घेतलेली, त्याला पण दाखवू नाही शकलो. त्याला इलेक्शनच्या आधीच आणली ना मी, तेव्हा जरा ब्लॉग आणायला विसरलो, कशी आणली वगैरे ते नंतरला सांगू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर चला, आणि आपला एक गट्टब्लॉग पण आला रुपेश, आता त्याला पण दाखवेन नंतर, तो आता येईलच. बॉडी पण घेतलेली आहे मी, बघा साईबाबांची. तर चला जाऊया आपण, कॅट पण दाखवतो. चला, ही बघा आपली मारलो मारलो ना, ग्रुमिंग केली मी, म्हणजे हेअर कटिंग केली, ग्रुमिंग बोलतात त्याला हेअर कटिंगला. आता कशी वाटते मारलो बघा, बघते बघा कशी. चला बघा, फोन पण आलाय तिकडून. आता जेवून मस्त निघतो मी. चला. हा गाईज, आणि मी हा माझ्या न्यू फोनमधून करतोय ब्लॉगिंग, मोटरोला 96. कशी क्लॅरिटी वाटली कमेंट करून सांगा. आधी दुसऱ्या चार्जिंगला लावूया, तिकडे जायचं म्हणून आणि आपल्या गाडीत. तर चला जाऊया जेवून पटकन. आता 9 वाजले, 9 9:30चा टायमिंग दिला, जाऊया आपण. चला मारलो बघा, चल मी येतो. हा. ए मारतो काय? हां हा मेल आहे गाईज, आणि फिमेल नाही, मेल आहे. चल चला गाईस, आणि चॅनलला जास्त सपोर्ट द्या. परत आलो आहे आपण कम बॅक किती महिन्यांनी. हा तर लायसन पण आहे आपला बघा, पाठीत लावली, आता लर्निंग लायसन आलेलं आहे. चला जाऊया आता डायरेक्ट आपण गाडी जाऊया. गाडी बिडी मस्त वॉशिंग केले. चला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फुल सपोर्ट द्या या ब्लॉगला. आणि का पहिल्यांदा मी चालत जाणार आहे, तर थोडी गाडी चालवणार, नाहीतर चालत जाणार. चला हे बघा आपली मारलो, ते मारलो. आहे. आता आपण फायनली निघालेलो आहे शिर्डीला, म्हणजे ठाण्याला प्रति शिर्डीला. आता चला डायरेक्ट आपण जरा पहिला नाश्ता घेऊया हॉटेलला, म्हणजे ते लोकांचाच नाश्ता आहे. आता तिकडे चाललोय आपण दुकानात, तिकडे गेल्यावर भेटूया. चला.
आता आता गाडीत बसले आहेत संदेश गाणेकर. हे बघा, आपले सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओ बघतात आपले. आता रुपेश पण आहे बाकी. बघा, CNG भरायला आलं पंपावर. त्यानंतर डायरेक्ट निशाणी जवळ भेटूया. आता सायनच्या पुढे बसलेलो आहे. आता संदेश दादांनी घेतली आहे गाडी. आता मी नंतर घेईन पालखीच्या पाठी. आता चला, डायरेक्ट निशाणी जवळ भेटूया. ही बघा, निशाणी चालली आहे. काय जरा काय काय पुढे पब्लिक.
पब्लिक पुढे आहे.
आता तिकडे भेटूया डायरेक्ट.
पब्लिक पुढे आहे.
चला, ही बघा आपली निशाणी. हे बघा, आपले पोरं आहेत. हे बघा, ही निशाणी झाली आहे साईबाबांची. अर्धे माणसं पाठी आहेत. चला, जाऊया आपण गाडीच्या पाठीच्या पाठी. गाडी आता आम्ही पब्लिक. चला, हे बघा, आपली गाडी पण आहे. हॅलो.
योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ.
गाई आता आपण चुनापट्टीच्या चाललोय जरा पुढे.
कसं माहिती आहे सांगू, आता माझ्या घरात कसं माहिती आहे, माझा भाव आहे ना, पप्पांशी, हा, तर त्याचं मन काय, त्याला काय वाटतं की म्हणजे सगळं पप्पा त्याचेच लाड करतात, माझा लाड नाही करत.
हे बघा, आता आपण डायरेक्ट निशाणी जवळ भेटूया. चला,
पण मी कसा तोंडावरून त्याचा मूड कसा पण मला पाहिजे म्हणजे पाहिजे, मला हे करायचं म्हणजे करायचं आहे.
हे बघा, इकडे ट्रॅव्हल्स थांबतात, ट्रॅव्हल्सचा स्टॉप आहे. आता
मी अप्रुव्हल आता त्यानंतर माझा कसा ते आता सीन काय होतो, तो बाप माझा एकटा कमवणार, मग मला काहीतरी म्हणजे वाटतं रे, मला काहीतरी वाटतं.
गाडी आपल्याला हलूच चालवायची आहे एवढ्या स्पीडवर. आपली कारंगा डिक्की उघडी आहे, अर्धे माणसं चालतात आपले पुढे पुढे. बघा पुढे बघा,
तर मला ना एकदम मूड आहे ना वेगळा टोचायला लागला. म्हणजे काय माहिती आहे काय, कारण बघ आता तू पण एवढा
हे बघा, आता डायरेक्ट आपण निशाणीच्या इथे भेटूया. चला गाई, आता चुनापट्टीच्या पुढे आलेलो आहे आपण. हे बघा, निशाणी पुढे आहे. हे बघा, आपले साई भक्त चालतायत. आपण सिग्नलचा पालन करायचा. बघा, सिग्नल आहे, सरळ सरळ जायचं आहे. ते बघा, निशाणीच्या पाठी. आता सुटलेला आहे सिग्नल. यांच्या पाठूनच टाकूया आपण. आपली प्रभादेवी पब्लिक आहे, इथूनच टाकूया सर्व्हिस रोडवरून. काय करतोय आपली गाडी बघा किती स्पीडवर चालते. झिरो सगळा सोडलाय मी. हे बघा, आपली पब्लिक आहे ठाण्यातली. स्पीड ब्रेकर समजतच नाही. संदेश दादा पाठी बसलाय तो बघा. बघा, रुपेश पण आहे. आता गाणी बंद केलीत,
सायलेंट मध्ये चाललंय.
सायलेंट मध्ये नंतरला गाणी लावायची. मग पाठीच ठेवाय गाडी. हल्लू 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 जाऊया. आणि फर्स्ट टाइम मी ठाण्यापर्यंत नेतोय गाडी. बघूया आता. चला डायरेक्ट, आता डायरेक्ट पुढेच भेटूया.
घे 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 घे.
आता आपण घाटकोपरला आलेलो आहे. आता पण निशाणी पाठी आहे आपली बघा, पब्लिक पण जरा पाठी आहे. मग आपण गाडी लावूया, कॉपीराईट लागेल म्हणून जरा ब्लॉग थांबवतो. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. बघा रुपेश पण आहे. चला आपण गाडी लावूया आता. आता आपण घाटकोपरला हॉल्ट घेतलेला आहे. ही बघा आपली गाडी, टेम्पो पण आहे. ही बघा आपली निशाणी बांधतायत.
त्याला सुटला पाहिजे परत.
आता पार्टी इनोवा पण आहे, बघूया येईल आता. सगळी पब्लिक बसली आहे बघा. हा, बघा रुपेश पण आहे.
काय नाही हलणार.
आला गाडी चालू जातोय.
कोण?
नाही आला तर चल.
आपली पब्लिक दाखवा आराम करतात.
बघा पब्लिक बघा आराम करतायत पब्लिक सगळी. हे बघा आता डायरेक्ट हॉल्टवर कुठल्यावर भेटूया. आता हॉल्टला थांबून नाश्ता पण आलेला आहे आपला. आता नाश्ता आलेला आहे मेंदू वडे.
नाश्ता खायला या.
म्हणजे दिसत नाही, स्टेरिंग आहे ना मध्ये.
रुपेश पण खातोय बघा. दिसत नाही. चला आता नाश्ता केल्यावर भेटूया आपण. हॉल्ट करून उठले आता निशाणी. आता आपण मध्ये चाललोय जरा. संदेश दादाला दिली गाडी. बघा संदेश. आता चला पुढे बघा बऱ्याचदा. आता निशाणी पुढे आहे. बघा रुपेश पण वाचलाय, पण जरा आराम करतो थोडा. चला बघा आपली पब्लिक.
आर्यनचा खास आहे मी, आर्यनचा खास.
काय आता कांजूर मार्गला आलोय, कांजूर मार्ग. आता हायवे बघा कांजूर मार्गचा. गाईस थोडी थोडी ड्रायव्हिंग मीच करतोय, संदेश दादा पण करतोय. इथून गाडी जायला जागा आहे का? हाय हाय, इथून जाईल ना गाडी? आता नाहूरला आलोय, म्हणजे विक्रोलीच्या पुढे. बघा निशाणी इकडे आहे. आता हॉल्ट घेतलाय जरा. स्कूटी पण आहे आपल्या बघा, स्कूटी बाईक अजून लय गाड्या आहेत गाडी. आता चॅनलला सपोर्ट द्या. मी चालणार होतो, आता बघूया गाडी हातात आहे ना माझ्या. बघूया पुढे चालूया थोडा. बघा हायवे बघा, आपले इको बघा इको आणि टेम्पो पण आहे, अजून इनोवा वॅगनर आहे बघा, गाडी आहे ही नावची. चला हॉल्ट सोडल्यावर भेटूया. बघा पालखी, हे पालखी बोलते निशाणी आहे का बघा रुपेश. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता आम्ही आलोय मुलुंडला. ही बघा निशाणी येते.
ही बघा गाणी लावली बघा.
दोनच खाल्ले.
आता आपण ठाण्याला पोचलेलो आहे फायनली. येईल थोड्या वेळात. बघा आपली को क्वीन 2752. आता एवढी चालवली पर्यंत. बघा कुठे घेतली मलाच नाही लक्षात, बघूया ब्लॉगमध्ये समजेलच. चला आता निशाणी आल्यावर भेटूया आपण. बाहेर आता साईबाई सकाळचे पहाटेचे वाजले बघा 4:45. गाडी पण लावले तिकडे, रुपेश आहे बघा. आता आपली निशाणी येते पाठून. आम्ही पहिला पोचलो स्टार्टिंगला. टेम्पो पण आहे आपला बघा. तर चला जाऊया डायरेक्ट, निशाणी आल्यावर भेटूया. चला बघा रुपेश पण आहे. येस फायनली पोचलो आहे आपण प्रति शिर्डीला ठाण्याच्या. आता निशाणी येते पाठवून आपल्या. त्या चला आतमध्ये दाखवतो गेला. बघा रुपेश पण आहे. जाऊया आपण. बघा असं मंदिर आहे. मी पण फर्स्ट टाइमच आलो मंदिरात. चप्पल काढूया आपण इथे.
प्लेट घेऊन आलो.
इथे नको. हम्म.
आता फायनली आपण चाललो घरी. सगळं दर्शन बिर्शन व्यवस्थित झालं. आता संदेश दादाला दिली हातात गाडी, जरा आराम करतो वाटी. चला, डायरेक्ट आपण घरी भेटूया ब्लॉगच्या एंडमध्ये. आताच पार्किंगमध्ये पोचलेलो आहे आपल्या. ही बघा आपली दुसरी रामी इथे लावली आहे 3798. आणि आत्ता झालो मी शिर्डीवरून, प्रति शिर्डीवरून. आता कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. हे कसं वाटलं?
एक नंबर.
आता कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. आता डेली ब्लॉग येत राहतील. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपली न्यू बाईक पण दाखवायची ब्लॉगमध्ये, दाखवेल मी, तुम्ही रील बघितली असेल तिची. चला, ही व्हिडिओ इथे एंड करतो. बाय.